नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण चमचमीत झणझणीत अशी शेवभाजी बनवून घेतोय, ते पण खूप कमी साहित्यामध्ये. याला आपण कोणतंही वाटण करणार नाही, तेही अतिशय तरीसुद्धा खूप छान अशी चविष्ट ही शेवभाजी होते. मस्त याच्यावर लिंबू पिळायचं आणि बटरमध्ये पाव गरम केलेले आहे, त्यासोबत कांदा लिंबू एकदम मस्त असा बेत होऊन जातं. रोज रोज आपल्याला भाजी चपाती किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, हो की नाही? चला लगेचच चमचमीत झणझणीत शेवभाजी बनवायला घेऊया. इथे मी शेव घेतली आहे, तर ही अशा पद्धतीची जाड अशी शेव आहे. याच्यामधून लालसर थोडी शेव असते, ती घेतली तरी चालेल. मी ते पिवळी शेव वापरलेली आहे. लाल शेव असते ती थोडीशी तिखट असते. तर आता यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. मोठा एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे, एक चमचा अद्रक किसून घेतले आणि एक चमचा लसूण किसून घेतले. तुम्ही याची अद्रक लसूणची पेस्ट केली किंवा ऑलरेडी जी आयती असते ती वापरली तरी चालेल. एक टोमॅटो बारीक चिरून घेतले, त्याची आपण प्युरी करून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचे. तेल गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत, म्हणजे त्याचा स्मोक स्वाद सर्व त्या तेलामध्ये उतरला जातो. आता याच्यामध्ये कांदा टाकूया. तर तुम्हाला इथं दिसत असेल किती बारीक हा कांदा मी कापून घेतला आहे. तर आपण कोणतंच वाटण केलेलं नाही आहे, त्यामुळे एकजीव अशी ही शेवची भाजी व्हायला पाहिजे. त्यासाठी जेवढा शक्य होईल तेवढा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. आता तेलामध्ये हा कांदा आपण थोडा वेळ चांगला परतवून घेऊयात. कांदा बारीक कापला की शेवभाजी एकदम छान होते आणि भाजायलासुद्धा कांद्याला वेळ लागत नाही, पटकन तो भाजला जातो. तर आता आपण याच्यामध्ये लसूण किसून घेतला आहे तो टाकून घेऊया आणि अद्रकसुद्धा टाकून घेऊयात. हे दोन्हीसुद्धा कांद्यासोबत चांगलं परतलं जाईल आणि याचा सर्व कच्चेपणा निघून जाईल. आता हे सर्व चांगलं परतवून घ्यायचं आहे थोडा वेळ. तर कांद्याला हलकासा रंग यायला लागलेला आहे. आणखीन थोड्या वेळ आपण हा कांदा परतवून घेऊयात. तर तुम्हाला शेवभाजीला किती तर्री हवी आहे त्यानुसार तुम्ही ते तेल कमी जास्त करू शकतात. कोणाकोणाला कटसुद्धा आवडतो शेवभाजीमध्ये, मस्त कट टाकून त्याच्यावर लिंबू कांदा टाकून खातात. तरी ते कांदा थोडासा चांगला परतलेला आहे, हे पहा असा याचा हलका फुलका रंग झालेला आहे आणि अद्रक लसूणसुद्धा याच्यासोबत चांगलं परतवून घेतले. तुम्हाला दिसत असेल याचा कलर चेंज झाला आहे, हे पहा. तर अशा पद्धतीने कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये टॅमॅटोची प्युरी करून घेतली आहे ती टाकून घेऊयात. तर मी एकच टॅमॅटो इथे मोठा वापरलेला आहे आणि मिक्सरमध्ये हा टॅमॅटो याची प्युरी करून घ्यायची, पाणी वगैरे काही टाकायचं नाही, अशीच ही प्युरी करून घ्यायची. आता हे सुद्धा चांगलं परतवून घेऊयात.
तर टॅमॅटो आपण इथे बारीक कापून टाकलेलं नाही, याची प्युरी करून टाकली. म्हणजे काय होतं की ही भाजी मिळून येते, रस्सा याचा चांगला होतो आणि आंबटसर असा एक टेस्ट येतो शेवभाजीला आणि खूप छान लागते. तुम्हाला आवडत नसेल प्युरी तर एकदम बारीक चिरून टाकला तरी चालेल टॅमॅटो. पाव चमचा याच्यामध्ये हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे. अर्धा चमचा इथे मी चटणी टाकून घेते आहे. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे चटणीचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार चटणी टाकू शकतात. तर मी इथे अर्धा चमचा चटणी टाकली. शेवभाजी कशी तिखट असली की खायला मजा येते, हो की नाही? आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हे सर्व जिन्नस चांगले परतवून घ्यायचे. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत, मसाल्याला या चांगलं तेल सुटेपर्यंत हे आपण परतवून घ्यायचे. तर मसाला जेवढा चांगला भाजणार ना तेवढी शेवभाजी चांगली बनणार. तर आता कांदा, टोमॅटो हे सर्व जिन्नस चांगले परतवून घेऊयात. एकजीव होईपर्यंत चांगलं हे भाजून घ्यायचे, म्हणजे याला चांगलं तेल सुटलं जाईल. कोणतीही भाजी बनवताना मसाला व्यवस्थित भाजला की भाज्याही छान होतात आणि त्याला रंग छान येतो, तर्री येते आणि टेस्टी बनते. तर इथे तेल सुटेपर्यंत आपण हा सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल साईडलाच मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. आपल्याला इथे गरमच पाणी वापरायचे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. तर मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. किती छान याला रंग आलेला आहे पहा. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. तर पाणी गरमच टाकायचे, थंड पाणी टाकलं तर सर्व चव नाहीशी होते आणि भाजी म्हणावी तेवढी टेस्टी बनत नाही, त्यासाठी गरमच पाणी वापरायचे. तर इथे मी एक ग्लास आणि वरती थोडं एवढं पाणी टाकून घेतले. शेवभाजीसाठी पाणी जरा जास्तच, म्हणजे रस्सा जास्तच बनवायचा. काय होतं की जेव्हा आपण रश्श्यामध्ये शेव टाकतो त्यावेळेस शेव सर्व रस्सा ॲब्झॉर्ब करून घेते आणि मग ते शेव खाताना खूप कोरडी कोरडी घशामध्ये जाणवते, त्यासाठी रस्सा जरा जास्तीचा बनवायचा. सगळ्यात शेवटी इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. मसाला सगळ्यात शेवटी टाकला ना की त्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे सगळ्यात शेवटी मी गरम मसाला टाकून घेतला आहे. तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला किंवा जो तुमच्याकडे मसाला कोणताही असेल तो तुम्ही इथे टाकू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि 3-4 मिनिट हा रस्सा चांगला कमी गॅसवरती उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व रस्सा हा चांगला एकजीव होईल आणि चवसुद्धा खूप चांगली लागेल. तर आता इथे उकळी आली रश्श्याला, आपण 3-4 मिनिट हा रस्सा कमी गॅसवरती उकळवून घेऊयात.
तर तुम्ही लगेचच खाणार असेल तर याच्यामध्ये शेव टाकून घेऊ शकता किंवा खाण्यासाठी खूप वेळ असेल तर मग खाण्याच्या वेळेसच शेव टाका. अगोदरच टाकून ठेवली तर ती सर्व शेव भिजून जाईल आणि सर्व रस्सा नाहीसा होईल, सर्व शेवना रस्सा ॲब्झॉर्ब करून घेईल. तर खातानाच या रश्श्यामध्ये शेव आपण सर्व करणार आहोत. तर इथे मी तुम्हाला एक ताट बनवून दाखवते. तर असा सगळ्यात शेवटी तळाशी रस्सा टाकून घ्यायचा आहे. किती छान हा रस्सा बनला आहे पहा. आता याच्यावरती आपण शेव टाकून घेऊयात. मस्त मस्क्यामध्ये पाव मी गरम करून घेतलेत, त्यासोबत कांदा लिंबू आहे. तर जेवढी तुम्हाला शेव टाकायची आहे तेवढी याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची आणि वरूनसुद्धा थोडासा रस्सा टाकून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने मी रस्सावरती शेव टाकून घेतले आणि वरून कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली टाकून घेतली आहे. दिसते की नाही एकदम भन्नाट, हॉटेलमध्ये जशी मिळते ना सेम तशाच चवीची घरच्या घरी कोणतंही वाटण न करता आपली शेवभाजी तयार झाली आहे. आणि खायला तर एवढी चटपटीत लागते ना, करून पहा तुम्ही, तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. आणि किती कमी साहित्यात बनवली आहे, अजिबात याला जास्त साहित्य लागत नाही. तर दिसायला जेवढी भारी दिसते खायला तेवढी चविष्ट बनली आहे. तर एकदम झणझणीत चमचमीत आपली शेवभाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये आपण ही शेवभाजी बनवून घेतली. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतील. कोणाकोणाला चमचमीत झणझणीत शेवभाजी आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आज आपण अतिशय साधा सोपा नाश्ता बनवणार आहोत. तर इथे आपण हे डोसे किंवा घावणे तुम्ही याला म्हणू शकतात आणि त्यासोबत चटणी बनवलेली आहे जी डोश्यासोबत खाल्ली जाते ते. तर आपण इथे तांदूळ न भिजवता, सोडा इनो काही हे न वापरता झटपट होणारे घावणे बनवणार आहोत किंवा डोसे, जे काही तुम्ही म्हणत असाल ते. तर हे फक्त आपण एक वाटी तांदळाच्या पिठापासून बनवणार आहोत. तर तुम्ही डायरेक्टली रेसिपीज पहा. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा तांदळाच्या पिठापासून क्विकली असा नाश्ता बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण तांदळाचं पीठ भिजवून घेऊयात. तर चला इथे एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मार्केटमध्ये मिळेल ते घेऊ शकतात किंवा घरी तांदळाचं पीठसुद्धा बनवू शकता. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ एका बाउलमध्ये टाकून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचे आणि पातळ असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं. सगळ्यात अगोदर थोडंसंच पाणी टाकायचं, म्हणजे याच्या व्यवस्थित आपल्याला गुठळ्या मोडता येतात आणि हे लगेचच मिक्स होतं. तर आता लागेल तसं पाणी टाकूयात. पाण्याचं काही प्रमाण नाही आहे, आपल्याला हे पातळच मिश्रण बनवून घ्यायचे. तर भरपूर पाणी वापरायचं आणि आपण पातळ असे हे घावणे बनवणार आहोत. त्यासाठी काही याला साहित्य लागत नाही, फक्त आणि फक्त तांदळाचं पीठ हवं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचे हे पीठ पातळ असं मी भिजवून घेतले. तर तुम्हाला दिसत असेल असं हे थिकनेस ठेवायची याची. तर आता आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. तर याच्यावर झाकण ठेवूया आणि 5 ते 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी बनवूया. तर इथे मी सुका नारळ वापरलेला आहे. तर इथे मी पाववाटी सुक्या नारळाचा किस घेतला आहे. मिरची, लसूण, अद्रक आणि मूठ भरून कोथिंबीर घेतली. तर कोथिंबीर जास्त घ्यायची, म्हणजे नारळाची चटणी खूप चविष्ट बनते. आता इथे मिक्सरच्या भांड्यात सुक्या नारळाचा किस टाकून घेतला. तुम्ही ओला नारळसुद्धा वापरू शकतात. आता याच्यामध्ये 2 लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा बारीक तुकडे करून टाकलेत आणि 2 हिरव्या मिरच्या टाकल्यात. तर इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली ती टाकूयात. तुम्हाला किती तिखट आवडतं तुमच्या मुलांना त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकतात. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, पाणी टाकून घेतले आणि आता आपण मिक्सरवरती हे बारीक अशी वाटून घेऊया चटणी. तुम्हाला खूप वेळ चटणी अशीच ठेवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 बर्फाचे तुकडे टाकून घेऊ शकतात, म्हणजे याचा कलर आहे तसा राहतो, किंवा डाळवसुद्धा टाकू शकतात, त्यामुळे सुद्धा टेस्टी अशी चटणी बनते. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि चिमूटभर साखर टाकूया. तर यामुळे ना टेस्ट खूप छान लागते. तर थोडीशी साखर टाकायची, अप्रतिम अशी चटणी बनते. तर आता हे मिक्स करून घेतले. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर मी इथे एक पळी छोटीशी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 2-3 कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत आणि एक सुकी लाल मिरची टाकून घेतली आहे. हा तडका गरम गरम या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. झटपट आपले इथे सुक्या नारळाची चटणी झालेली आहे. तर सुक्या नारळाची बनवा किंवा ओल्या नारळाची बनवा, अप्रतिम चटणी होते आणि ही खूप वेळा मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. तर झटपट आपली चटणी तयार आहे. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता आपण याचे मऊ लुसलुशीत जाळीदार असे डोसे बनवून घेऊयात. तर इथे पाहू शकतात पीठ चांगलं तळाशी जाऊन बसले आणि पाणी वरती आले. तर तळापासून हे व्यवस्थित हलवून घ्यायचे, एकजीव करायचे. तर हे पहा, पीठ आता हलवून घेतले. आपण आता याचे डोसे बनवायला घेऊयात. तर पॅन गरम करून घ्यायचा आणि त्यावरती पाण्याचा शिंतोडा देऊन स्वच्छ रुमालाने हे पुसून घ्यायचं आणि थोडंसं याला तेल लावायचं. तर सर्व बाजूने आपण हे तेल लावून घेऊयात आणि आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे.
तळापासून व्यवस्थित पीठ हलवून घ्यायचे आणि धार असलेल्या म्हणजे काठ असलेल्या वाटीने किंवा पेल्याने असं हे सोडून घ्यायचे. म्हणजे काय होतं, व्यवस्थित हे आपल्याला सोडता येतं आणि गॅसची फ्लेम मोठी करायची. त्यामुळे काय होतं, घावणे असो किंवा डोसे असो खूप छान याला जाळी पडते. तर आता गॅसची फ्लेम आपण मोठी केलेली, त्यामुळे अप्रतिम अशी जाळी पडली. नंतर गॅसची फ्लेम मिडियम कमी अशी करून आपण हे डोसे किंवा घावणे भाजून घ्यायचेत. तर वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता एक मिनिटभरात याच्या कडा चांगल्या मोकळ्या होतात. खूप वेळ हा डोसा भाजायचा नाही, आपण मऊ लुसलुशीत असे डोसे बनवतोय. तर लगेच याच्या कडा मोकळ्या दिसायला लागल्या की साईडने हे असं काढून घ्यायचं. हे पहा, व्यवस्थित ही साईड भाजून घेतली आहे. आता आपण सर्व बाजूने हा डोसा मोकळा करून घेऊयात. अशा याच्या कडा मोकळ्या करायच्या म्हणजे आपला पलटी करायला सोपं जातं. तर एक साईड भाजून झाली की आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात. अप्रतिम अशी एक साईड भाजून झाली आणि डोसा पलटण्याची ना घाई करायची नाही. आपल्याला खूप घाई असते, डोसे इडली काही बनवलं ना ते उघडून पाहायची, पलटी करायची, तर मस्त अशी जाळी पडते. त्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची ज्यावेळेस आपण डोसा बनवणार असतो त्यावेळेस. तर दुसऱ्या साईडने सुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचा आणि हा डोसा काढून घेऊयात. खूप वेळ तसंच ठेवलं तर हे क्रिस्पी होतील. तर आता हा आपण डोसा बनवून घेतले. तर असंच ताटामध्ये न ठेवता काय करायचं, एखाद्या जाळीवर ठेवायचं, म्हणजे त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि ओला चिकट चिवट असा डोसा बनत नाही. तर इथे मी दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने डोसा बनवून घेते. तुम्हाला दिसत असेल डोसा सोडताना गॅस मोठा केला की किती चांगली याला जाळी पडतीये. आणि प्रत्येक वेळेस डोसा बनवताना तळापासून पीठ हलवून घ्यायचं आणि मगच डोसा पॅनवरती सोडून घ्यायचा. तर हे पहा, दुसऱ्या इथे डोश्याला सुद्धा खूप चांगली जाळी पडली आहे. आता आपण याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात. आता एक साईड चांगली भाजली की हा डोसासुद्धा आपण पलटी करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित त्याच्या कडा मोकळ्या होत आहेत आणि मस्त जाळीदार असे डोसे बनत आहेत. आणि जाळी तर अप्रतिम पडली. आपण याच्यामध्ये इनो सोडा काहीही टाकलेलं नाही आहे किंवा याच्यामध्ये रवा वापरलेला नाही, तरीसुद्धा अप्रतिम असे जाळीदार मऊ लुसलुशीत हे डोसे बनत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण डोसे असेच बनवणार आहोत. तर रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला ना, असा वेगळा काहीतरी नाश्ता बनवायचा. तर हे पहा, जाळीवर असे डोसे ठेवले ना याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि डोसे व्यवस्थित मोकळे सुटसुटीत बनतात, चिकट होत नाही, चिवट होत नाही किंवा तुटतही नाही. तर सर्व डोसे मी काढून असेच जाळीवर ठेवते, त्यामुळे ते व्यवस्थित थंड होत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व डोसे आपण असेच बनवून घेणार आहोत. आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही, 10 मिनिटांमध्ये आपण हा डोसा आणि चटणीचा नाश्ता बनवू शकतो. तुम्ही मुलांना आयत्या वेळेस काही त्यांना खायचं नसेल घरात भाजी चपाती, त्यावेळेससुद्धा तुम्ही पटकन हे बनवून देऊ शकतात.
तर राहिलेले सुद्धा सर्व डोसे मी असेच बनवून घेते. तर मस्त झटपट आपले इथे डोसे बनवून होत आहेत. तर याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. आणि तुम्ही पहिल्यांदाच कोणी चॅनलवरती आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुम्हाला रेसिपी पाहायला आवडत असेल ना तर शेजारी असणारे बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे मी असेच बनवून घेणार आहे. तर आता आपण हा डोसा बनवूया आणि हा सुद्धा डोसा काढून घेऊयात. तर मस्त असे आपले इथे डोसे बनवून झालेत. सर्व डोसे मी काढून घेतलेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपले डोसे तयार आहेत अप्रतिम आणि चटणीसुद्धा तयार आहे. तर नक्की एकदा असे हे डोसे बनवून पहा. आपण रव्याचे सुद्धा क्रिस्पी कुरकुरे डोसे बनवलेले आहे, त्याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर वेगवेगळ्या इडलीचे प्रकारसुद्धा बनवलेले आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केले. तर मस्तच इथे डोसे आणि चटणी तयार आहे. हे पहा, पांढरे शुभ्र जाळीदार असे आपले डोसे किंवा घावणे तयार आहेत. आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी? तर नक्की एकदा बनवून पहा किंवा बनवली नसेल तर त्यासोबत चटपटीत अशी आपली नारळाची चटणी तयार आहे.
अचानक
पाहुणे आले तर तुम्ही हा नाश्ता बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. आहे तसा हा नाश्ता राहतो, अजिबात चिकट चिवट हे डोसे बनत नाही किंवा स्वागी होत नाही. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये.
आणि तुम्हाला आणखीन कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच तुमच्यासोबत त्या रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तो.